आज आपण ममदाबाद गाव प्रगतशील शेतकरी गोरड सर यांच्या मळ्यात आलेलो आहे. आज यांचं पूर्ण सविस्तर काय काय जाणून घेणार आहे. त्या साईडला त्यांचं बंगला आहे, त्या साईडला पत्रा शेड मारलेला आहे, इकडे जनावर आहे जर्सी. थोडंसं माहिती.
शेतीला पूरक व्यवसाय तसा जर आता पाहायला गेला तर जर्सी जनावरं किंवा देशी जनावरं किंवा म्हैस जनावरं ह्या जनावरांची आता सध्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ही जी गरज आहे.
हां
कारण आता जर शासकीय धोरणानुसार जर पाहिलं, तर बाहेरच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर नोकरी अलीकडं आता सध्या मिळणं मुश्किल आहे. स्पर्धा परीक्षा भरपूर प्रमाणात वाढल्यामुळं आता जे तरुण युवकांना जो जोडधंदा जो आहे तो आता शेती आणि शेतीला पूरक असा व्यवसाय हा जर्सी गायींचा आम्ही ठरवलेला आहे.
हां
आता सध्या ह्या तुलनेत आता सध्या आमच्याकडं एक 15 जर्सी गायी आहेत, 6 म्हशी आहेत, 2 बैल आहेत, एक देशी गाय आहे. अशा पद्धतीनं शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय करण्याकडे आमचा आता कल वळलेला आहे.
बरं सर, तुम्ही आता जनावरांचा विषय माहिती सांगितला, त्याच्यापासून उत्पन्न पुढील विषय ते थोडंसं आम्हाला सांगा.
आता तसं पाहायला गेलं तर शेतीला आता रासायनिक खतापेक्षा हा जो सेंद्रिय खत म्हणा किंवा हा जो नैसर्गिक खत जो आहे ह्या खताची शेतीला आता विशेष करून जास्त महत्त्व आहे.
हां हां
जर्सी गायपासून मिळणारा जो खत आहे तो शेतीला अत्यंत उपयुक्त दर्जाचा खत असतो आणि या खतापासून शेती ही मोठ्या प्रमाणात उत्पादन देत असते. आणि जर्सीच्या गायीच्या दुधापासून अनेक प्रकारच्या आता या जर्सी गायींच्या दुधासाठी बाहेरच्या परदेशात सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात आहे. दुधापासून पावडर बनवणं, दुधापासून अन्य वस्तू बनवणं, दुधाला बाहेरच्या देशामध्ये आणि आपल्या देशामध्ये मागणी असल्यामुळं जे काही 4 रुपयाचं उत्पन्न जे आहे ते आता अलीकडच्या काळात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मिळायला लागलेलं आहे. एक गाई साधारण दिवसाला एक 20 लिटरच्या आसपास दूध देऊ शकते. साधारण जर 35 रुपये जर रेट धरला तर दिवसाला 700 रुपये शेतकऱ्याला या दुधापासून पैसे मिळतात.
आणि सर, तुम्ही शेणाचा विषय ती सेंद्रियचा विषय काय तर सांगितला की आता मळ्यामध्ये शेतात उत्पन्न काय करता आणि त्या वार्षिक उत्पन्न किती आहे?
आता शेतामध्ये जर आता माझ्या एकूण 15 गायी आणि इतर जनावर 7 असे 22 जनावर लहान मोठी आहेत. 22 जनावराचं वर्षाला 30 टेलर खत आमचा आरामशीर मिळू शकतोय. जर एकरी 4 टेलर जर आपण जर हे धरलं, एका एकराला 4 टेलर, ट्रॅक्टरचे 4 टेलर जर आपण खत पुरवठा जर धरला तर साधारण एक 7 एकर शेती आपली व्यवस्थित या खतापासून व्यवस्थित बनवली जाते. आणि त्याच्यापासून जे मिळणारं जे उत्पन्न जे आहे ते आता जे सगळ्या लोकांनाच माहीत आहे, शेतकऱ्यांनाही माहीत आहे, आपल्यालाही माहीत आहे. जर्सी गाईचे असू देत किंवा इतर गाईचे जे शेणखत आहे, हे शेणखतापासून शेती ही मोठ्या प्रमाणात पिकाला चांगल्या दर्जाचं उत्पन्न मिळू शकते, चांगली पिकं येऊ शकतात. मग यापासून मग मका असू दे, ऊस असू दे, डाळिंब असू दे किंवा अन्य कोणतेही पिकं असू दे, चांगल्या दर्जाची पिकं या खतापासून तयार होतात.